जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. आता थंबनेल बघून व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी आलाच असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मी जी सांगणार आहे ती खरी आहे आणि त्याचबरोबर जे सगळं बोलतोय मी ते सगळं विचारपूर्वक बोलतोय, त्यामुळं सगळा अभ्यास करून बोलतोय, तरीसुद्धा तुम्ही विचार करू शकताय. तर सुरुवातीला मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत जे आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणजेच देवाभाऊ यांनी कालच एक घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये 2026, जे 2026 आहे ते मित्रांनो सरळ सेवा म्हणजेच एक मोठी भरती निघणार आहे असं त्यांनी काल घोषित केलं आहे आणि आज प्रत्येक पेपरला ती बातमी छापून आलेली आहे. तर मित्रांनो, जे खरी गोष्ट आहे ती 2024 आणि 25मध्ये घडलेली आहे मित्रांनो. 2000 आता महाराष्ट्र पोलीस तसेच फॉरेस्ट डिपार्टमेंट, त्याचबरोबर अनेक सरळ सेवा भरती आहेत, तलाठी भरती असू दे, त्याचबरोबर ग्रामसेवक भरती असू दे, ह्या सगळ्या ज्या भरत्या झाल्या त्या भरत्या मागील 2022-23मध्ये झाल्या. म्हणजेच काय मित्रांनो, जी निवडणूक झाली 2024ला, नीट आहे का, जी निवडणूक जी आमदारांची ज्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र सरकारने ज्या भरत्या काढल्या होत्या त्या भरत्या त्या होत्या मित्रांनो 2022 आणि 23 आणि थोड्या राहिलेल्या ते 21, 22, 23च्या भरत्या होत्या त्या 2024मध्ये भरून घेतलेल्या आहेत मित्रांनो. आता देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणतात की 2026 जे आहे, 2026मध्ये ज्या भरती आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणात निघणार आहे आणि 2026 जे आहे ते भरतीचं वर्ष असणार आहे. तर मित्रांनो, साहेबांना पण माहीत आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे की 2024मध्ये आणि 25मध्ये कितपत भरती निघलेली आहे. आणि सर्वात जास्त म्हणजे सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती मित्रांनो 2025, जानेवारी 2025पासून आज ऑक्टोबर 2025 इथंपर्यंत कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये कितपत भरती निघलेली आहे हे तुम्हाला पण माहिती आहे आणि हे आपल्याला पण माहितीच आहे सर्वांना, आणि ते देवेंद्र फडणवीस साहेबांना पण माहिती आहे. आता जे हिवाळी अधिवेशन आहे मित्रांनो, जे डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये होतं, त्या अधिवेशनामध्ये ते प्रत्येक क्षेत्राचे जे जलसंपदा विभाग आहे, त्याचबरोबर सरळ सेवा भरती, ज्या सगळ्या सरळ सेवा भरती आहेत मित्रांनो, त्या सगळ्या ज्या आहेत त्या महाराष्ट्र सरकार भरून घेणार आहे. रिक्त पदं म्हणजेच काय मित्रांनो, 31 जुलै त्याचबरोबर 31 डिसेंबर याच्यामध्ये जी रिटायर झालेले म्हणजे जे रिटायर झालेले व्यक्ती आहे त्यांच्या जागा ज्या रिक्त आहेत ते मित्रांनो भरून घेणार. अनुकंपाखालील जे जागा आता भरून घेतलेली आहे, त्याच्यानंतर एक रिक्त पदाची जागा आहे ते मित्रांनो आता भरून घेणार आहेत. तर आता आपण महाराष्ट्र पोलीस भरतीकडे वळू. महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये मित्रांनो, 2022-23ची जी भरती होती ती 2024मध्ये घेतलेली आहे. मित्रांनो, नीट ऐका, 2022-23ची जी भरती होती तीच भरती 2024ला घेतली होती. आता 2024ची जी रिक्त जागा आहेत, त्याचबरोबर 2025ची ज्या रिक्त जागा आहेत, ह्या 2 वर्षाच्या रिक्त जागा आहेत त्या मित्रांनो 2026मध्ये निघणार आहेत. म्हणजे डिसेंबरला किंवा नोव्हेंबरमध्ये ॲड निघणार ही शक्यता आहे. आता मी डिक्लेअर करत नाही, कारण की डिक्लेअर केलं तर तुम्ही वेगवेगळ्या कमेंट कराल, त्यामुळं मी डिक्लेअर करत नाही आहे. महाराष्ट्र पोलीस भरती ज्या रिक्त जागा आहेत, त्याचबरोबर जो रेशो आहे, म्हणजे लोकसंख्या वाढ जो रेशो आहे, ती जागा देवेंद्र फडणवीस साहेबांनी भरून घ्यावी असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर अनेक ज्या सरळ सेवाच्या भरती आहेत त्या लवकरच निघतील अशी आशा आहे. जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोललेलं आहे त्या लवकरच जागा निघतील आणि जागा डिक्लेअर करण्यासाठी मित्रांनो हा लढा आहे, हा आपण स्वतःला लढावा लागणार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.